वंदे मातरम, वंदे मातरम.
नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण शहीद स्मारक या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल की सर्व कर्नल मेजर यांनी देशाची सेवा केलेली आहे आणि अगदी मान उंचवणारा हा बार्शीचा क्षण आहे. आज या ठिकाणी रणगाडा आणलेला आहे, त्याचं उद्घाटन आहे. तसंच स्मारकाचं देखील या ठिकाणी उद्घाटन आहे. सर्व मेजर या ठिकाणी थांबलेले आहेत. सर, काय सांगता येईल आज आपल्या बार्शीच्या मानेमध्ये तुरा उंचवणारा किंवा काय म्हणतो आपण त्याला की आजच्या ह्या पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा पुणे सोडलं तर या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी असा क्षण उद्भवत नाहीये, तर काय सांगतील सर?
सर्वप्रथम सर्वांना बार्शीकरांना रामराम. आज या ठिकाणी एक अशा वास्तूचा आपण या अनावरण कार्यक्रम करीत आहोत, ज्याचे की की आपल्या तालुक्यात तर सोडा, पण बार्शीमध्ये कुठे हा असा शहीद स्मारक नाही. ही असं प्रथमच बार्शीमध्ये एक शहीद स्मारक जवानाचं बनत आहे. आणि या वैशिष्ट्य अजून या ठिकाणी आपल्याला जे 1971 लढाईमध्ये जे टँकने काम केले ते टँक आपल्याला ह्या ठिकाणी मिळाले आहे. ही टँक फक्त तुम्हाला जे सेंटर पॉइंट आहे त्या ठिकाणी असते, कुठल्याही तालुक्याच्या ठिकाणी या जिल्ह्याच्या ठिकाणी टँक अजूनही आलेली नाही. परंतु हे बार्शीचे एक एवढं वैशिष्ट्य चांगलं आहे, त्यांचं भाग्य चांगलं आहे की त्यांना हे असे एक वैजंता टँक या T-55 tank मिळाली. या शहीद स्मारक करण्याच्या पाठीमागे एकच आमचा उद्देश होता की शहीद जवान जे 1965, 71 कारगिल युद्ध, ऑपरेशन पवन, ऑपरेशन फाल्कॉन, J&K असे ऑपरेशन होतात, त्यात आपले माजी सैनिक या सैनिक जे ॲक्च्युली लढाई करतात ते त्यात शहीद होतात, परंतु त्यांचे शहीद स्मारक ज्या त्या गावी बांधले जाते. आमचा एकच मकसद की आपण एक तालुक्याचे भव्य आणि दिव्य असे शहीद स्मारक बांधावे, जेणेकरून जी नवी पिढी आहे त्यांना याची प्रेरणा मिळावी. हा उद्देश साधूनच आम्ही आमदार बार्शीचे लोकप्रिय आमदार राजाभाऊ राऊत यांच्याकडे हा संपर्क त्यांच्या पुढे मांडला व त्यांनी या कामास आम्हाला लगेच मंजुरी दिली. 2-3 महिन्यातच त्यांनी या शहीद भूमीचं भूमिपूजन करून ते बी शहीदाच्या वीरमाता वीरपत्नी यांच्याद्वारे त्यांचे भूमिपूजन केले आणि थोड्या दिवसात वर्क कार्ड काढून भव्य अशी निधी या शहीद स्मारक आणून भव्य असे शहीद स्मारक उभा केले. तर या शहीद स्मारकापासून लोकांना याची शक्ती आणि स्फूर्ती मिळेल, तसेच नवी पिढीसाठी सुद्धा हा प्रेरणादायक हे आहे, जेणेकरून नव्या पिढीला सैन्यामध्ये दाखल होण्याची त्यांच्यामध्ये भावना एक निर्माण होईल. या दृष्टिकोन करून आम्ही हा शहीद स्मारकाचा या ठिकाणी भव्य आणि दिव्य असे उद्घाटन आज करत आहोत. Thank you, धन्यवाद.
सर, कोणताही कार्यक्रम म्हणल्याच्या नंतर त्रास होतो किंवा नियोजन असतं. सर, कधीपासून नियोजन करताय, कशा प्रकारे लोक झटतात, किती लोक आहेत, कसा नियोजन असणार कार्यक्रमाचं?
या ठिकाणी नियोजन करण्यासाठी जो आमचा एक महिना असा चालला की सगळं या स्मारकाचं सगळं व्यवस्थापन करणं, कुठं फ्लॅग कुठं काय कुठं टँक कुठं लावणं, ही लावणं, ही पहिल्या एक महिन्यापासून यासाठी आमचे माजी सैनिक, सर्व माजी सैनिक फार यासाठी कष्ट घेतलेलं आहे. तसेच या ज्या कंत्राटदाराला यांनी काम दिले, जसे लाडू शिंदे आहेत, महादेव चिकणे आहेत, ठेकेदार यांनी सुद्धा या ठिकाणी फार परिश्रम या ठिकाणी घेतले आणि भव्य आणि दिव्य असा आपण बघतच आहात. आणि या ठिकाणी एक विशेष तुम्हाला सांगू इच्छितो मी, या ठिकाणी या जागेची शोभा वाढवण्यासाठी बार्शी वृक्ष संवर्धन टीमने या ठिकाणी एवढे मोठे काम केलेले की त्यांनी या ठिकाणी वृक्षारोपण करून तेही वीर माता वीर पत्नीच्या यांच्या हस्ते वृक्षारोपण केले. आज आपण पाहतच आहात या ठिकाणी कशी भव्य आणि दिव्य असा या स्मारकाच्या पुढे दिसत आहे.
आपण पाहिलं की कोणताही कार्यक्रम असो त्याची सुरुवात अगोदर पहिल्यापासून केली जाते किंवा करावी लागते. कोणताही करा, आज तुम्ही पाहताय की या ठिकाणी भली मोठी शोभा दिसते, परंतु यासाठी महिना गेलेला आहे. सर्व वीर जवान असतील किंवा जे या ठिकाणी जवान आहेत यांनी अगदी तन मन धनाने या ठिकाणी पूर्णपणे वेळ देऊन हा पूर्ण कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी वेळ दिलेला आहे. आणि तसेच राजाभाऊराव जे आमदार आहेत त्यांनी देखील या ठिकाणी निधी देऊन यांच्या सांगण्यावरून किंवा यांच्या विनंतीवरून त्यांनी निधी दिला आणि त्या या ठिकाणी देखील चांगल्या प्रकारे स्मारक आणि या स्मारकाला परत आणखी एक शोभा यावी यासाठी त्यांनी टँक देखील या ठिकाणी आणला आहे. म्हणजे बार्शीच्या मान्यामध्ये दोन तुरे अगदी चांगल्या पद्धतीने खोवले गेलेत आणि त्याचा आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी होणार आहे. 11 वाजता लोकार्पण सोहळा आहे. तर या ठिकाणी सर्व कर्नल आणि पूर्ण बार्शीकर जनता या ठिकाणी जमा होणार आहे. कार्यक्रमाची छान आणि चांगल्या पद्धतीने होणार आहे. सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी यावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवे. कॅमेरामॅन सर, मी गणेश शिंदे, G Marathi news.